नमस्कार. तर बघा, झालेली दुपार आणि चाललेलं होतं लालचे कांदे खुरपायचे. तर कांदे खुरपायचे चालू आहे आमचे. आणि आज आम्ही चार पाच जणी आहे, वहिनी त्या पण आलेल्या आहे कांदे खुरपायला. आणि चाललेलं होतं कांदे खुरपायचं. तर बघा, इकडं आपलं रोप पण टाकलेलं आहे. आणि दुपारी वावरात जेवायची मज्जा वेगळीच राहते, त्याच्यामुळे मी पण चाललेलं आहे वावरामध्ये जेवायला. तर सगळ्या जणी होतो, म्हणलं चला आज मस्तपैकी उमराच्या झाडाखाली जेवण करू. तर बघा, मी पण माझं डब्बा घेऊन चाललेलं आहे तिकडं आणि सगळेजण बसलेलो आहे आता आम्ही तिथं. तर लालचे कांदे खुरपाय चालू आहे. आणि कसं सकाळीच व्हिडिओ काढायचा होता पण जमलंच नाही, त्याच्यामुळं म्हणलं दुपारच्या नंतर काढू. तर बघा, आम्ही सगळेजण बसलेलो आहे उमराच्या झाडाखाली जेवण करायला. आज लय टाइम झाला बरं का आपल्याला.
2:30 वाजले असेल.
हा, किती वाजले?
2:45 वाजले.
2:45 वाजले.
हा, एक हात लावायची होती अजून.
तर लोक 3:30 झाले असते.
तांदूळाची भाजी खा.
कांदे खा ना.
आमची तिकडची कांदे बरं झाली.
हे बी छान झाले ना.
हा, ही मागून लावली ना त्याच्यानंतर. कढी घ्या हो, मी कढी गरम करून आणली आज.
आम्ही मेथीची भाजी आणलेली ही तुला.
त्या दिवशी कधीच होती आहे ना?
त्या दिवशी
साबुदाणा कढी होती ना.
व्हिडिओ चालू आहे बरं का? काहीतरी बोला ना.
तांदूळाची भाजी घ्या ना.
घेतो ना. तुम्हाला भाजी कुठं सापडली?
आमच्या शेतामध्ये होती.
हा.
आमच्या कांद्यातली भाजी.
कांद्यामध्ये का?
हा, हे झाले का आता आमचे खुरपं उद्यापासून हा.
हा ना, मी पण येते तुमच्या कांदे खुरपायला.
2 दिवस आता मी 2 दिवस तुमच्याकडे, तुम्ही 2 दिवस माझ्याकडे या.
बरोबर, चालेल ना.
तू कापूस चाली आमच्याकडे 2 दिवस.
नका तुम्ही MP वाला लई लांब वावरते, त्याच्यात सगळे बोलते आपल्याकडे चित्ता आलेला आहे.
वाघ आला ना.
आपल्याला तरी बरं का वाघ.
नाही नाही, इतकं मोकळं पटांगणात कसं काय येईल?
मुगाची घोरे याच्यामध्ये घे तुला.
नाही, मला मेथीच भाजी, ताई, मला मेथीच भाजी द्या.
तू काढून घे थोडीशी.
वावरात भारी जेवण करता येतं, घरी
वावरातले भारी जेवण होतं.
भाज्या बदलून बदलून राहत्या ना.
आणि मग
चार पाच भाज्या खायच्या, एक भाजी खाऊन कंटाळा आला, परत याचा एक घास खायचा, त्याचा एक घास खायचा.
दोन तीन दिवस करमत नव्हतं मला.
आम्हाला बी 2 दिवस नाही करम लागत इकडं.
हा ना.
घे ना अजून.
आणायला होता बघ ना. वावरामध्ये पोट भरून जेवण होतं.
घरी जेवण नाही जात ना.
आणि आता सकाळी सकाळी थंडीमध्ये ना जेवण पण नाही जात.
आज लाईट नव्हती, त्याच्यामुळे एकदम साधी सोपी भाजी केली आम्ही थोडी.
बरे.
मग काय, लाईट नव्हती सकाळी आम्हाला.
8 वाजता लाईट जाते आता रोज 8
तो घेतली का गं भाजी?
तुम्ही गॅस लगेच नाही वापरत का?
वाजेपासून लाईट जाते.
हा,
गॅस वापरतच नाही.
द्या तुम्हाला खाल्ली ते.
कधी गॅसवर कधी चुलीवर.
हा ना मग.
आमच्या भाज्या गॅसवर राहत्या पण भाकरी चुलीवर राहत्या रोजच्या.
हा ना, ताई मी असले मग आमच्या भाकरी बाहेर राहते, भाजी पण.
एक जण बाहेर, एक जण दोन चुली का?
नाही, एकाच आहे. सकाळी ताई भाजी करता, मी भाकरी करते.
संध्याकाळी.
दोघी आम्ही प्रत्येक कामात दोघी पण संगच राहतो.
आम्ही तसंच करत का पहिलं.
आम्हाला ताई गेले ना, मला 8 एक दिवस करमतच नव्हतं.
सवय लागेल ना.
करमत नाही लगेच घरात. मग आम्ही वावरात पण उलटी जर का असलं ना, गवत आला जायचं तरी सगळं जातो, सोबत जातो, करमत नाही एकटीला.
तो दोघी सोबतच.
मळ्यात राहते, मळ्यात एकमेकीची सवय लागून गेली.
हा, ते म्हणत होते ना 15 दिवसांनी आणि होतील, थोडी थंडी कमी झाली.
हा, थंडी कमी झाली, पुष महिना लागायच्या आधी.
हा.
पुढे लागत होते खायला तो वावर मस्त चालू होतं.
आम्ही त्या दिवशी खाल्लात का?
हा.
आता संपला एक दिवस शेव.
आणि त्या दिवशी आत्याने चिवडा केला होता ताजा ताजा दिला होता, आणला होता.
मी करीन आता उद्या, नाही आजच करी संध्याकाळी.
आमचे पुढे.
आम्ही गेला दिवाळी झाल्याच नंतर डबल शेव चिवडा.
हा, आमचा तेच पडेल, त्याच्यामुळे खरंच कामच नाही.
हा
चिवडा कोणी खाईनाच नाही, तसंच पडेल.
मी परवा करंजा केला त्या गरम गरम
हा, आम्हाला पप्पान करंजा सांगितलेलं आहे करायचं.
करंजी चांगला याला पण आवडतं करंजी. हिनं दिलं होतं रात्री आम्हाला.
काल खाल्लं.
हा, सकाळी त्याने खाल्ल्या ना दोन तीन.
ते संपलं का मग छान वाटतं सगळ्यांना खायला.
पप्पाचं पण 2-3 दिवसापासून चालू आहे.
करंजी गरम गरम भारी लागते खायला.
गरम गरम पप्पा त्यांना दुधामध्ये आवडत.
हा ना, चहात बुडून पण छान लागला. घ्या ना मी काही.
आम्ही परवा दिवशी हे केलं होतं, खीर चपाती भजे, खुड मिरचीच भजे.
हा का? हे बेसन पिठच भजी लय भारी लागले.
साध्याची बी चांगलं लागत.
ते लाईट नव्हती, खूप गेला म्या नुसता कापून मिरच्याचा टेस्ट बाकी होती. एवढाच उरला सकाळी जेवण होऊन सकाळी एवढा मोठा तट्टा 5 जण तेवढा ठेवा.
कधी घ्यायची तुला?
आम्ही बोलत होतो.
आमच्या ताईला लय आवडत बी भाजी तांदळाची.
हा.
त्यांचं लय चला.
मी सकाळी का जी भाजी पाहायला शेताच्या वैष्णवच्या वावरात शेताच्या कडेने गेले.
कुठून आणली?
तांदूळाची भाजी आयुर्वेदिक राहते माहिती का? पहिले जुने लोक खात होते.
पाहुणे पाहुणे यायचे संध्याकाळी आमच्या घरी.
आज का?
हम्म.
बरं आहे का त्याचं?
हा, बरं आहे.
ते बस बना तांदूळाची भाजी आयुर्वेदिक जुने माणसं खात होते.
पहिले जुने माणसं कितकं खायचे, म्हणजे पात्रीची भाजी, तांदूळकीची.
हा.
म्हणतात ना गुडघे दुखत नाही पात्रीची भाजी ना, तांदूळाची भाजी ना,
आता दुसऱ्या लागत नाही.
हा,
लहान मुलांना ताप येत, ताप येत नाही.
ताप नाही येत का?
तांदूळाची भाजी खायला पाहिजे, ही आयुर्वेदिक शेतातली भाजी राहते.
आमचं लय आवडते.
निरोगी भाजी, त्याच्यावर काहीच हे राहत नाही ना.
त्याला करमत नाही तिकडं.
हा,
पण माहेर सगळ्याला करमत.
माहेर सगळ्यांना करमत ना.
सोनपापडी ते बी नाही राहत तिकडं.
नाही ना, त्यांना करमत नाही.
मम्मी.
आपल्या गावातले नाही पाहत तुमचे व्हिडिओ कोणी?
हा, चालेल ना.
अजून.
मी आज मी पहिली संध्याकाळी जेवण करू.
तर बघा, जेवण पण झालेले होते आणि आज एकदम मस्तपैकी जेवण केलेले आहे वावरामध्ये, कारण की आम्ही सगळ्याजणी होतो आणि वावरामधलं जेवण तर तुम्हाला माहीतच आहे की एकच नंबर राहतो म्हणून. आणि सगळ्याजणी जर असलं ना तर वावरामध्ये एकदम मस्त आणि भारी जेवण होतं. तर बघा, आता जायचंय आपल्याला कांदे खुरपायला. आणि मी परवा दिवशीच तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे सगळ्यांनी की कांद्याला स्प्रिंकलर बदलायला आले तेव्हा. तर आता कांदे खुरपायला जायचंय आम्हाला आणि आमचे थोडेच कांदे राहिलेले आहे आज. तर बघा, इकडं लालचे कांदे लावलेले होते आणि आता सगळेजण चाललेले आहे कांदे खुरपायला. ह्यावेळेस लय गवत झालं आपल्या कांद्यामध्ये, हा ना वहिनी?
हा ना, लेट झाले ना का खुरपायला?
हा ना, लय उशीर झाला कांदे खुरपायला.
चला पटकन, बिबट्या सुटेले बर का.
हा ना, आपल्या इकडे बिबट्या कस काय आला म्हणून?
हा ना, लोक म्हणत होते आपल्या बागात ये बापा.
आला आपल्याला धरा.
हा ना, इथं बागामध्ये आलेला होता मंदिरापाशी.
जपून खुरपाना जाईल घेऊन तुम्हाला.
हा
जपून खुरपाना घेऊन जाईल तुम्हाला.
नाही नाही, आपल्याला नाही नेत. एवढ्या बाया पाहिलं कस काय बिबट्या येईल मग.
हा.
वड्याला लय पाणी आहे.
हा ना, पाऊस लय झाला. तर बघा, आमच्या कांद्यामध्ये गवतच लय झालं.
खूप गवत,
हा ना ताई?
गवत भरपूर झालं.
हा ना, सगळी त्याच्यामध्ये हरळ झाली कांद्यामध्ये. तर बघा, एक टक्कल असं आलेलं आहे गवताचं की सगळी हरळच आहे आणि इकडं मग बाकीचं असं बारीक बारीक गवत आहे. आज झाले पाहिजे बरं का 5 वाजे लोक.
हा हा.
उद्या यायचं काम नाही राहायचं आता का?
हा ना, मग उद्या नाही येणार ना इकडं कांदा लावायला खुरपायला.
उद्या राहिलं बी तर मग आम्ही नाही येणार.
बरं बरं, चला ना. तर बघा लागलेलं आहे कांदे खुरपायला आणि दुपारच्या नंतर कसं असतं, कारण की दिवस शाळू आहे तवाच जातो, त्याच्यामुळे पटापटा कांदे खुरपावं लागते. आता म्हणजे कांद्यामध्ये पण थोडं थोडंच गवत, त्याच्यामुळं वाकूनच घ्यावं लागत कांदे. आणि कांदे मोठे झाल्याच्या नंतर कसं असतं, कांदे पडते खाली, त्याच्यामुळे मग बसून काही कांदे खुरपता येत नाही.
मम्मीला मम्मी चड्डी नाही घातली बाई, आपण चड्डी घालेल, चड्डी घेऊन समजत आपल्याला.
ए, मग चड्डी घालत ध्यान नाही.
तू सकाळी तशीच असती का?
तू चड्डी म्हणल्यावर मग.
तर बघा 4 वाजलेले होते आणि आता चाललेलं आहे पाणी प्यायचं. तर म्हणलं पाणी पिऊ आणि थोडंसंच राहिलेलं होतं बघा. तर हरळीचं टक्कल राहिलेलं आहे आणि इकडे ताईचं चालू होतं खुरपायचं.
चालू आहे ना.
ताई पाणी प्या ना.
पिलेलं.
प्यायल्या का?
माझ्या भावाच फोन चालू आहे.
हा का, फोन आला का तुम्हाला? बोला बोला.
मग काय म्हणता?
पेले मी पाणी. चाल पटकन ये, खुरपून उठ.
हं?
चला, टाइम व्हायला बसला का? मी पाणी पिऊन आले ते.
काय म्हणला?
तर बघा 5 पण वाजलेले होते आणि मम्मी त्यांनी चहा करून आणलेला आहे बघा. मम्मी तुम्ही नाही येत का इकडं?
तू रविवारी जाणार आहे का मग?
चिव झोपेले का?
मग ये मग रविवारी मम्मी तर सांगेल.
शंभू चाल. तर बघा आमचं शंभू पण आलेला आहे चहा घेऊन.
मग इकडून जायला काय अडचण आहे?
हा काय घेऊन आला? काय आणलं तो? चहा आणला का? कोणाला कोणा कोणाला आणला चहा?
काय झालं खोटं आहे?
आणला? चल चल ना, चल नाही तर बेसन चहा प्यायला. चल. तर बघा थोडंसंच राहिलं होतं आणि मम्मीना शंभू पशी चहा पण दिलेला आहे.
ये म्हणलं इकडून काय हो राहिलं तरी.
वैजापूरला जायचं, वैजापूर.
चहा घ्या ताई, चहा आणला बा. शंभून चहा आणलाय आज.
चहा आणला काय शंभू?
हा हा
लय हुशार आहे का तुझा शंभू?
शंभू.
हो गोष्ट चहा घेऊ राहील. चहा. हे ओढ भरेल ना, जाऊ. अरे बाबा आमच्या बी शेजारी आलता पाटलाच्या बांगल्याजवळ. आम्ही नाही पाहिलं, आम्हाला फोन आलते.
तर बघा मम्मीने वावरामध्ये चहा दिलेला होता आणि आज आम्ही सगळेजण वावरामध्ये चहा पिऊ राहिलो बघा. तर सगळेजण या चहा प्यायला, कारण की थंडीच दिवस आहे. दिवस पण माळवला ना लगेच थंडी वाजती. शंभू ना, शंभून चहा आणला बघा आज आम्हाला. हा शंभू, तोंडातून हात खाली घे, हात खाली घे ना. येतं इथले लांब बसले आमच्या बसून.
बरं आहे लांबच.
हा ना,
थंडी
पहिले लाजोळी ना.
हा थंडी वाजती.
वाजते बरं त्याच्याकडे लांब.